काढतो काय?
सकाळ सकाळी माझ्या घराचं हाल.
सकाळ सकाळी फोटो काढतो काय?
आता हे सगळं एकट्याला ठीक करायचं, स्वतः मिस्टर विकीला. भाईसाहेब, आणि एकचा नाही, एक दिवसाचं नाही, रोजचं आहे. काय परी, तू खा आणि मामा सगळं नीट करणार.
हा.
चला, क्या करे लडके की जिंदगी, कठीण जिंदगी. 1 2 3 स्टार्ट करू. जस्ट आता सगळं आवरून आंघोळ केली आहे. आता थोडासा नाश्ता करायचा, आवरायचं पटकन, मग परीला शाळेत सोडायची. त्याच्यानंतर एक मूवी आलाय, तो मूवी बघायचा, मग आपली एडिटिंग शूट करायची. सो भरपूर मुलं असे विचार करतायत की हा सकाळी उठतो, काय करत नाही, जिमला जातो आणि आपला ब्लॉग एंड करतो. भाई काय करणार, जो माझा टाईम तो विकला गेला आहे घरच्यांमध्ये. टाईम माझा विकला आहे, त्याच्यामुळे तो विकलेला टाईम मला परत आणता येत नाही. थोडा पेशन्स ठेवायला लागलो की मी घेईल माझा टाईम तो परत, एक गणपती बाप्पा आल्यानंतर. त्याच्यामुळं थोडी वेळ जरा आपण थोडा टाईम घरच्यांना पण देऊ. आपला वेळ जरा असंच चाललाय तर थोडं घरी दिलेला काय वाईट आहे. ओके, आता मी आवरतो पटकन आणि थोडासा नाश्ता करतो आणि परीला पण सोडायचं. Okay bye. थांब एका जागेवर.
हा, मी धरते.
नको थांब, सरक, गबस.
मी धरते.
मी गप बस.
मी धरते. ओ बाबा, धरते.
चला ऑर्डरला
हे मला धर.
चला. हाय कर. अरे इकडं बघ माग, हे बघ चॉकलेट. हे चॉकलेट म्हणले की लगेच. हा हे आगाव. अरे बोल, मम्मी बोलते. <laughs> इग्नोर करायचं असेल ना, जर कोणाला इग्नोर करायचे टिप्स घ्यायचे असेल, क्लास घ्यायचे असेल तर माझ्या भाचीकडे या. असलं एवढं भारी इग्नोर करते ना, माणसाची एवढी पण इज्जत ठेवत नाही. दिस इज परीचे फ्रेंड. जाऊ परी, टाटा. डेंजर आहे. काय बालवाडीचे ते दिवस होते, मला अजून आठवते माझे पहिली दुसरीचे दिवस. माझे मित्र आर्यन आणि अशोक, अशोक आर्यन, दोन ट्विन्स होते, ते माझे मित्र होते. काय त्यांचा डबा घेऊन मधल्या सुट्टीमध्ये आम्ही तिघे जण एका डब्यामध्ये खायचो. लय मजा यायची, काय सांगू तुम्हाला. तुमचे पण दिवस असतील तर कमेंट करा. खा शाळेतनं स्वतः झाली. परीला आज आणायला उशीर झाला तर परी डायरेक्ट एकटी झाली शाळेतून. लिटरली आल्या आल्या दोन फटके खाल्ले तिने. आल्या आल्या दोन फटके खाल्ले, कारण बेडवरती पाणी सांडवलं, अख्खा बेड ओला करून टाकला. मला मी खास कर हा व्हिडिओ त्या लोकांसाठी बनवायला लागलो आहे की जे लोक बोलतात की हे काय व्हिडिओ काढायला लागला आहे, याच्याने काय नाही होणार, हे तुझी लाईफ सक्सेस नाही करणार, हे तू याच्यामध्ये तुझं पुढं फ्युचर नाही आहे. तर मी ह्यांना एवढंच सांगतो की तुम्ही दुसऱ्याला जे ज्ञान देताय तो वेळ घालवण्याच्या ऐवजी स्वतःला घडवण्यामध्ये वेळ घालवा. काही ना काहीतरी ठीक आहे, त्याच्याने भले तुम्हाला लक्ष लगेच सक्सेस, लक्ष लगेच तुमची प्रोग्रेस होत नाही आहे, पण कधी ना कधी एका दिवसात होत नाही, पण एक दिवशी नक्की होतं. एवढं बघून चाला, एवढं बोलून चाला आणि एवढं डोक्यात ठेवा. दुसऱ्याला सांगण्यामध्ये वेळ नका घालू, कारण की त्याला तो तेच करणार आहे त्याला जे करायचं. तर तुम्ही तुमचा जो वेळ घालवताय ना तो घालू नका. तुम्ही ते करा ज्याच्यामध्ये तुमचा टॅलेंट आहे. भलत्याच गोष्टीमध्ये पुश करून तुम्ही काय तुमचं काय होणार नाही. आता विराट कोहलीला त्याच्या पप्पांनी सांगितलं असतं की बॅडमिंटन खेळ, तर तो आता एवढा ऑल इंडियाचा फेवरेट क्रिकेटर नसता. तर नमस्कार मित्रांनो, नमस्कार. तर आपला सकाळी झाला आहे, आता आपण झोपलो होतो. छोट्या भावाला घेऊन आपण अर्जंटमध्ये चाललोय शूटला आपल्या काकाच्या घरी. तो आला आहे, त्याने फोन केला होता. म्हणलं वेळ वाया न घालवता जावं आणि पटकन आपले जे काय ते व्हिडिओ तुमच्यासाठी बनवून परत यावं. वेळ नव्हता, एका तासामध्ये आपल्याला शूट करून परत यायचं. आता परत तिकडून मम्मीला पण घ्यायला जायचंय. आणि तर नाही आला, पण आपला दुसरा छोटा भाऊ आलाय, त्याचा बारका सिद्धार्थ. आता चला, आता गाडीवर आहे, तिकडे गेल्यावर जा.
डायरेक्ट घरी.
आलं घरी आले की direct this guy is big हाथी का भोसडा.
आलं कामावर. चले चला.
चला लावून टाक तिला.
दिसायला काय हो तिथं काय दिसलं? हा दिसला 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 दिसला.
इज्जत करतो का काढतोय. This is my काका's home. शुभ लाभ शुभ आहे.
लाभ लाभ आहे. तसं नाही करा.
कवा उघडतोय आता बाहेर?
झोपलेला आहे भैया.
ए,
काका.
दुसरं
आता आली मावशी आली.
मावशी.
आता कोणाच्या घरी आलो?
दुसरा फ्लोअर आहे. बरोबर आहे, बरोबर आहे.
हा तिसरा नाही हो.
तिसरा मजला आहे. नाही, दुसरे.
अरे ती येडी मोठी आहे का?
आईच्या गावात. बेंचो. भलत्याच्याच घरी नेलं राव. हा ही इथं आहे. अरे तरी मी म्हणतोय बुटे कुठे गेले ते ह्याची?
यांनी लावलं.
अरे आम्ही मक्याच्या घरात गेलो खाली. हे बहिणी दुसऱ्या माझ्या मारलं मी नाही बघितला. ती बारकं पाहून दाखवते.
यांनी ह्याला म्हणले तिसरा दाब, यांनी दाबलं दुसरा.
आम्ही भलत्याच्याच घरात गेलो. तरी म्हणलं काका एवढा वेळ का लावतोय खोलाला? काय ओ पाऊस वाढला. स्वर्गे अशी नको. 8 हातावर आणि 8 पायावर कुठं मी नव्हतो.
अरे नको, लागलं.
एकदा असं कर सरकन.
Quintal point.
मामे आपल्या आवाजावर कुठलं त्रास होतोय जरा.
हा.
कसं करायचं गाय?
अय्या काय माझी केस.
दाखवते रहते तुझको. चला जिमचा टाइम झालाय. रोजच्या शेड्यूल प्रमाणे झालाय आपला जिमचा टाइम. चाललोय आता आपण जिमला. आज आहे आपला chest. We are on the best. Okay चला जिम मध्ये बोलू. बाय. पकड़े तू मेरी ये कलाइया.
बहिणी.